पोलीस केस केल्याचा राग मनात धरून बुधगाव येथे मा चारचाकी गाडीची तोडफोड केली. या प्रकरणी दीनानाथ माणिक काटकर, वय सत्तेचाळीस, राहणार जुनी चाठे गल्ली, बार्शी, जिल्हा सोलापूर यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात अनोळखी चार ते पाच इसमाविरोधात फिर्याद दाखल केली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पंचवीस जून रोजी रात्री अकरा वाजता बुधगाव बाजारपेठेत शाळेजवळ फिर्यादीचा मित्र प्रवीण बोते यांच्या मालकीची एम एच तेरा बी सी सत्तावन्न त्र्याण्णव या चारचाकी गाडीमध्ये ड्रायव्हर सीटच्या बाजूला फिर्यादी बसले असता अनोळखी तीस ते बत्तीस वयोगटातील चार ते पाच इसम हातात वीट, दगड आणि फरशी घेऊन आले. त्यांनी गाडीच्या समोरील काचावर मारून काच फोडली. त्यावेळी फिर्यादी दरवाजा उघडून बाहेर येत असताना फिर्यादीला फरशीचा तुकडा फेकून मारला. तो फिर्यादीला न लागता गाडीवर लागला. तेव्हा त्यातील एका इसमाने राऊतांच्या विरुद्ध केस करतो का असे म्हणून शिवीगाळ करत फिर्यादीवर हमला करून फिर्यादीला मारण्याचा प्रयत्न केला. यामध्ये गाडीचे अंदाजे वीस हजाराचे नुकसान अज्ञातांनी केले. म्हणून या प्रकरणी फिर्यादीने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी अनोळखी इसमाविरोधात सव्वीस जून रोजी दुपारी सव्वा चार वाजता गुन्हा दाखल केला. या प्रकरणी पोलिसांनी दोन साक्षीदार तपासले असून पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत.